नमस्कार, VinushreeErandoli यूट्यूब चॅनलवरती आम्ही आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहोत. महाराष्ट्रात विवाह कार्यक्रम आणि इतर विशिष्ट प्रसंगी ज्येष्ठ व्यक्तींनी नाव घेण्यास सांगितल्यावर पत्नी पतीचे नाव एखाद्या काव्यमय पंक्तीत गुंफून अप्रत्यक्षरित्या घेत असते. या काव्यमय पंक्तींनाच उखाणा असे म्हणतात. आज आम्ही आपणासाठी असेच गमतीदार विनोदी उखाणे घेऊन आलो आहोत. चला तर मग पाहूया असेच गमतीदार विनोदी उखाणे. एक होती चिऊ, एक होती काऊ, एक होती चिऊ, एक होती काऊ, रावांचे नाव घेते डोकं नका खाऊ. लग्नाच्या पंक्तीत घेतला उखाणा खास, लग्नाच्या पंक्तीत घेतला उखाणा खास आणि रावांच्या घशात अडकला घास. रेशमी सदऱ्याला प्लॅस्टिकचे बक्कल, रेशमी सदऱ्याला प्लॅस्टिकचे बक्कल, रावांना आहे टक्कल पण त्यात नाही अक्कल. बागेमध्ये असतात गुलाबाच्या कळ्या, बागेमध्ये असतात गुलाबाच्या कळ्या, रावांचे दात म्हणजे दुकानाच्या फळ्या. शिसवाचा पलंग मखमलीची गादी अन मऊ मऊ उशी, शिसवाचा पलंग मखमलीची गादी अन मऊ मऊ उशी, मी गेले रावांपाशी तर राव म्हणतात आज एकादशी. पावशेर रवा पावशेर खवा, पावशेर रवा पावशेर खवा, रावांचे नाव घेते 1000 रुपये ठेवा. श्रावणात पडतोय रोज पारिजातकांचा सडा, श्रावणात पडतोय रोज पारिजातकाचा सडा, रावांना आवडतो गरम गरम बटाटे वडा. जीवन आहे एक अनमोल ठेवा, जीवन आहे एक अनमोल ठेवा, आणतात नेहमी सुकामेवा. शिडीवर शिडी 32 शिडी, शिडीवर शिडी 32 शिडी, राव ओढतात विडी न मी लावते काडी. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी VinushreeErandoli चॅनल सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून सर्वप्रथम आमचे व्हिडिओ तुम्हास पाहता येतील. धन्यवाद.